मित्रांनो, तुमच्यावर जळणाऱ्यांना ओळखायचे कसे? तर चला सुरुवात करू. मित्रांनो, आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो, कष्ट घेत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने जात असतो. पण याच वेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता जळत असतात. हे लोक कधीही समोरून बोलत नाही, पण त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात त्यांची जलसी दिसून येते. अशा लोकांना ओळखायला शिका, नंतर त्यांची पर्वा करायची गरज नाही. हे लोक तुमच्यासमोर मैत्रीपूर्ण वागत असतील, पण त्यांच्या मनात मात्र दुसरंच असतं. त्यांना तुमचं यश पचत नाही, त्यामुळे ते वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तुमच्याबद्दल चांगलं बोलायचं नाही, मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करायची ही त्यांना सवय असते. आज आपण पाहणार आहोत जळणाऱ्या लोकांची दहा लक्षणे आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे उपाय. जळकी लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत. जळणारे लोक तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाही, कारण त्यांना त्यांच्या मनातला द्वेषांचा ओझं झेपत नाही. ते तुमच्या यशस्वी कबुलीही देऊ शकत नाही आणि तुमच्यासमोर शांतही राहू शकत नाही. त्यामुळे तुमच्यासमोर टाळाटाळ करतात. कधीकधी तुमच्यासमोर असल्यावर त्यांना अस्वस्थ वाटतं. ते इकडे तिकडे बघतील, काहीतरी निरर्थक बोलतील, पण तुमच्याकडे नजर मिळवणार नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा त्रास सहज दिसून येईल, कारण मनात जळणं असतं. आनंदी असल्याचे अभिनय करणं कठीण जातं. अनेक वेळ हे लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात. जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळे बोलून विषय बदलतील. अशी लोक आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये आपल्याला शंभर टक्के भेटतात. ही माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाहीत. तुमचं चांगलं काम झालं, लोक त्यांचं कौतुक करत आहेत, पण ते लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत. समजा एखाद्या ठिकाणी तुमचा उल्लेख झाला तरी हे लोक होय ठीक आहे एवढंच बोलतील, पण तुमच्या कामाचं कौतुक करणार नाही. कधीकधी एखाद्या गप्पांच्या ठिकाणी तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतील. त्यांना तुमच्या उल्लेखानेही त्रास होतो. अगदी जिथे तुमचे नावच घ्यायचं असेल तिथेही ते दुर्लक्ष करून दुसऱ्यांचं नाव घे पुढे करतील. काही वेळा तर त्यांना तुमचं नाव घ्यायच लागलं तर ते तुच्छतेने बोलतील, होय त्याने केलं काहीतरी, असा कठ थंड प्रतिसाद देतील. तुम्ही कितीही मोठं काही केलं तरी त्यांना त्याच काही अप्रूप नसतं. उलट त्यांना आतून संताप होत असतो. हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात. असं केलं असतं तर बरं झालं असतं, थोडं अजून विचार करायला हवा होता. हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगाच सल्ले देतात. त्यांच्या सल्ल्याचा उद्देश मदत करणं नसतो, तर तुमच्या आत्मविश्वासाला तडा देणं असतो किंवा तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असतं. खरं तर तुम्ही काही केलं तरी त्यांना समाधान नसतं. तुम्ही नवीन गाडी घेतली, नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते एखादा दोष तरी दोष काढणारच. हा खर्च जास्त झाला आहे, अजून थांबायला हवं होतं, वगैरे वगैरे. त्यांचे सल्ले म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो. ही लोकं नेहमीच स्वतःला हुशार समजतात आणि तुम्ही काही ठरवलं तरी त्यावर उगाच मत देतात. त्यांच्या सल्ल्यांचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नक्की काय हवं हेच कळणार नाही. म्हणून तुमच्या नवीन नवीन योजना किंवा निर्णय यांना कळू देऊ नका.
नंबर चार, तुमच्या चुका शोधत राहता. तुम्ही शंभर कामं बरोबर केली तरी ते दुर्लक्ष करतील, पण एखादी छोटीशी चूक झाली तर हे लोक लगेच त्याच्यावर बोट ठेवतील. मी आधीच सांगितलं होतं, हे होणारच होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांच्यासाठी हीच संधी असते. तुमची चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात. लोकांसमोर मुद्दाम चूक दाखवतात. अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करणं मोठं प्रकरण करतात. त्यांना तुमचं यश दिसत नाही, पण छोटीशी चूक दिसते आणि ती चूक उगाळत बसणे हेच त्यांचा प्रमुख काम असतं. ते मुद्दाम लोकांसमोर तुमच्या चुकांची चर्चा करून तुम्हाला कमी लेखायचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, यांनी आपल्याला कितीही वाईट दाखवण्याचा किंवा चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आपली क्षमता आपल्याला माहीत असते. त्यामुळे अशी जवळीक लोक काही म्हणाली म्हणून मनाला लावून घेऊ नका. छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात. लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत, पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत असतात. त्याला वे आता वेळ नसतो, तो खूप बदलला आहे, त्याला आता जुने मित्र नको आहेत, अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दुरावतात. कधीकधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेले दिसून येतात. ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात. हे कारस्थान या अशा कुचक्या माणसाच्या असतात. म्हणून त्यांच्यासमोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला, कारण यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते. हे तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करतात. तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्यांचा परिणाम तुमच्या संबंधावर होतो. त्यांना हे माहीत असतं की जर तुमच्या लोकांना ते तुमच्या विरोधात वळवू शकले नाही तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल. अशा लोकांपासून सतर्क राहा. जे आणि जे नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा. तुमच्या गोष्टींना कमी लेखता आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठे करतात. ज्याच्याशी आपले पटत नाही त्यांच्याशी मुद्दाम आपल्यासमोर बोलायला जातात. जळणारे लोक तुमच्या मेहनतीची आणि कर्तृत्वाचे कधीच कौतुक करत नाही. त्याऐवजी ते तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. हे काही मोठं नाही, इतरही लोक हे करू शकतात असं म्हणतात. ते तुमचं महत्त्व कमी करतात. जर तुम्ही काहीतरी नवीन केले तर ते लगेच कुणाच्या तरी यशाचे उदाहरण देतील आणि म्हणतील, तो किती मोठा झाला, तुला अजून बरंच काही शिकायचं आहे. ते तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात, कारण तुम्ही जर खचला तर त्याला आनंद मिळतो. कधीकधी ते तुमचं काम दुसऱ्या कोणासोबत तुलना करून मुद्दामच लहान आहे असं भासवतात. अमुक व्यक्तीने हे खूपच आधीच केलं असतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात. त्यांच्या एकमेव ध्येय असतं तुम्हाला असं वाटायला लावणं की तुमचं यश म्हणजे काहीच नाही. असे लोक तुमच्या चुकूनही कौतुक करणार नाहीत, पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील. त्यांच्या बोलण्यातून असे शब्द असतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुमचं यश काही महत्त्वाचं नाही.
यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते हेच हेतू ठेवून वागत असतात. आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही किंवा काही भांडणं असेल त्या व्यक्तीसोबत ते मुद्दाम बोलतील किंवा त्यांना मदत करायला जातील. ज्यामुळे असे लोक ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या मागे निंदा करतात पण समोर वेगळं बोलतात. हे लोक तुमच्यासमोर काही बोलणार नाहीत, पण मागून तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील. त्यांच्या बोलण्याला एक विशिष्ट डावपेच असतो. ते सरळ दोष देणार नाहीत, पण इतरांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करणार. त्यांनी खूप यश मिळवलं पण त्यात काहीतरी गडबड असेल अशा वाक्यातून ते हळूहळू लोकांच्या मनात विष पेरतात. समोर असताना ते हसून बोलतील, पण तुमचं अभिनंदनही करतील, पण मागे गेल्यावर तुमच्या चुका शोधायला लागतील. त्यांचा हा डाव ओळखायला शिका, कारण हे लोक तुम्हाला अपयशी पाहू इच्छितात. जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र वेगळं वागत असेल तर समजून घ्या की तो तुमच्या प्रगतीमुळे जळतोय. अशा लोकांना दूर ठेवणं गरजेचं असतं, कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात. हे लोक तुमच्या नातेसंबंधही बिघडू शकतात, कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं आणि आपल्या कामावर लक्ष द्यावं. तुमच्या चांगल्या गोष्टींचं गुपचूप अनुकरण करतात पण कबूल करत नाही. हे लोक वरवर तुमचं कौतुक करणार नाहीत, पण तुम्ही जे करताय तेच गुपचूप अनुकरण करतील. तुम्ही ज्या प्रकारचे यश मिळवताय त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली. उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावरच टीका करतील आणि म्हणतील, मला हे आधीच माहीत होतं. ते तुमच्याकडून शिकतात पण समोर मात्र दाखवत नाहीत की त्यांना काहीच फरक पडत नाही. त्यांना सगळं येतं. कधीकधी त्यांचा हेवा इतका असतो की ते मुद्दामून तुमच्या पद्धतीची टिंगल करतात, पण हळूच तीच पद्धत वापरतील. तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं, पण तुमचं श्रेय मात्र त्यांना द्यायचं नसतं. असे लोक स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात. त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देऊ नका, कारण शेवटी तुमच्या कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात. त्यामुळे तुम्ही अजून मेहनत करा. हे असे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात. तू एवढं मोठं असं कसं करू शकतोस, हा त्यांचा स्वभाव असतो. तुमचं यश त्यांना पचत नाही, म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर शंका घेत राहतात. हे खरंच त्यांना केलंय का असं विचारतात. ते तुमच्या मेहनतीवर प्रश्नचिन्ह लावतात. ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून मोठे झालात. त्यांचा विश्वासच नसतो की तुमची मेहनतीनेच हे मिळवलेलं आहे. जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्न विचारत असेल तर तो तुमचा मित्र नाही, तर तुमच्या यशांना जळणारा व्यक्ती आहे. ते तुमचं महत्त्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारतात.
ते तुमचं यश दुय्यम ठरवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा, कारण शेवटी तुमचं यश हे त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतं. तुम्ही अपयशी व्हावं यांची ते आतुरतेने वाट पाहतात. हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात. ते उगाच तुम्ही कौतुक करणार नाहीत, पण जर कधी तुम्ही थोडं डगमगताय असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतील. बघ ना, मी आधीच सांगितलं होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही, पण तुमचं अपयश हे त्याचसाठी एक प्रकारचं आनंद असतो. जर तुम्ही कधी कोणत्या पाहून खुश झालात कारण त्यांना असं वाटलं तर ते तुम्हाला अजून दुखावतील. निरीक्षण करतात, पण जेव्हा तुम्ही परत उभे राहतात तेव्हा त्यांना तीव्र त्रास होतो. त्यामुळे तुमच्या चुकावर शिकून पुन्हा उभे राहा आणि या लोकांच्या अपेक्षावर पाणी फिरवा. तुमचं अपयश त्यांना फक्त काही काळासाठी आनंद देईल, पण तुमचं यश त्यांना दीर्घकाळ जळवेल. मित्रांनो, जगात जळणारी लोक असतातच. जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता तेव्हा असे लोक तुमच्या समोर येतात, तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जळणं ही त्यांची समस्या आहे, तुमची नाही. अशा लोकांकडून काही शिकायचं असेल तर ते तेवढंच एवढंच ते जिथं थांबलेत तिथेच तुम्ही थांबायचं नाही. त्यांच्या टीकेकडे लक्ष न देता त्यांच्या टोमण्याकडे लक्ष दुर्लक्ष करा. फक्त स्वतःच्या यशावर लक्ष द्या. जळणारे लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही. त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकतं, पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर ते लोक एका दिवस तुमचं कौतुक करतील. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. अशा लोकांना उत्तर द्यायचं असेल तर ते तुमच्या मोठ्यांना यशाने द्या. यशस्वी लोक कधीच जळत नाहीत, ते दुसऱ्यांना प्रेरणा देतात. त्यामुळे तुम्हीही यशस्वी बना आणि स्वतःच्या कर्तृत्वाने उत्तर द्या. शेवटी लोक काय म्हणतात याला महत्त्व नाही, महत्त्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करतात याला. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटतच असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर आणि ते पटले असतील तर कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. उद्या भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.